थांबायचं काम नाही, कुस्ती करा. आणि आणि ओ पाहुण्यांच्या हस्ते कुस्तीला सुरुवात होते. दोघांनीही पाहुण्यांचा आशीर्वाद घेतलेला आहे. पत्रकारांनी लेखण्या सरसम आणि कुस्तीला सुरुवात झालेली आहे. शांतता राखा आता जरा. आटीतटीची लढत आहे. भल्या भल्याने कुस्ती जमवण्याचा प्रयत्न केला.
नमस्कार, आज आपण पाहणार आहोत महिम येथे झालेली अ, पैलवान समाधान घोडके आणि पैलवान संग्राम पोळ एक प्रेक्षणीय कुस्ती पाहणार आहोत. अ, महिम सांगोल्याजवळ फार जुनी कुस्ती, संपूर्ण कुस्ती बघा आणि कोणी कोणी कुस्ती पाहिली आहे हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आमचे मित्र हे सगळे व्यायामासाठी इथं आलेलं आणि त्यांनी हा व्हिडिओ टाकण्यासाठी सांगितलेला आहे. धन्यवाद.
नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
सगळ्याला गदा मिळाल्या की आम्हाला दुसरा नंबर मिळायचा. गदा कुठे आहे? जिगरू पहिला धरला टोपानाचे यांच्या निर्णित कुस्ती.
हा रामनाथ बसणार यांच्याकडून कुस्ती निकाली झाली तर विजेत्या मालासाठी एक हजार रुपये रोखीचा व्यवहार ठेवा.
दुसरा नंबर मॅटवर बसला. या टोपानाची राजांची कुस्ती निर्णित झाली तासानं.
होय होय
मला घालवलं निगरून मॅटवर, ते पहिला बसला, मी दुसरा उपमहाराष्ट्र केसरी. तिथला मरमर मराठी कुस्ती मेहनत करायची. मग आता ती शशिकांत दादानी तिथं तालून सुगला खून सगळं बघितलं आणि गदेच्या ऐवजी ती चषकाने एक लाख रुपये दिले मला.
हो, मल्ल सम्राट. कुस्ती करा पहिलवान, घाम आटून गेलेला, दम परताळलेला आहे. आता थांबायचं काम नाही, कुस्ती करा. आणि आणि ओ कब्जा घेण्याचा तो टाळ्या पाहिजे ते गेला, आता टाळ्या पाहिजे का? शाबास. असा दुमदुमला टाळीनं महिम
यांच्या वतीनं परंपरेनं वर्षानुवर्षे या सिद्धनाथाच्या दैवताचे यात्रा भरत आहे. या ठिकाणी मी प्रथमतः सिद्धनाथ यात्रेच्या वतीनं शशिकांत भाऊ देशमुख आणि श्रीकांत दादा देशमुख यांचं मनपूर्वक आभार मानतो. याचं कारण आहे दुष्काळी भागातलं महिमगाव आणि या मोठ्या मोठ्या कुस्त्या ठेवताना अतिशय त्रास होतोय, परंतु नेहमीच आम्हाला अनमोल असं सहकार्य करणारे जवळचे देशमुख कुटुंबीय, मी त्यांचं सिद्धनाथ यात्रा कमिटीच्या वतीनं शतशः ऋणी आहे, आभार आहे. तसेच या गावातील कानाकोपऱ्यातील सगळे शेतकरी असतील, सुशिक्षित वर्ग असेल, नोकरदार असेल, यांनी सुद्धा या महिम गावच्या सिद्धनाथाची यात्रा सतत वाढावी म्हणून अनमोल असं सहकार्य केलंय. त्यांचंही मी सिद्धनाथ यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. आणि या ठिकाणी कृष्णातील पुरस्कार विजेते अण्णा यांनी आम्हाला या सतत वारंवार आम्हाला अनमोल असं मार्गदर्शन.
सतयुग, द्वापारयुग, त्रेतायुग, कलियुग, सर्व युगामध्ये एकच खेळ, त्याचं नाव कुस्ती. आणि पुरा आत या कुस्ती हो सोडा पहिलं सोडा. घड्याळ चालू होत इकडं सुरुवात झालेली आहे. दहा मिनिटं टाइम आहे कुस्ती निकाली करण्यासाठी. पुढला निर्णय पंच कमिटी घेणार, मागणं कुरकुर करायची नाही. काही नाही बाजून फिरली ही माणसं आणि गोळा केलं तुमच्यासाठी, तुमचीच कुस्ती घ्यायची म्हणून. त्याचा चीज झालं पाहिजे, नोंद घ्या. दादा ती चड्डी तोडायला सांगा, बोट सोडायला सांगा, तसं काही होणार नाही. दोघांनी रोखण्याची प्रक्रिया चालू केलेली आहे. तीन मिनिटाचा टाइम तुम्हाला, तीन मिनिटात ही कार्यवाही झाली पाहिजे. तीन मिनिटात गुण वसूल करा. चड्डी पकडली जाणार नाही. जो चड्डी पकडेल त्याला विरोधकाला विजयी घोषित केलं जाईल. शिवाजींना बरोबर थांबा.
हाय हाय थांबलो.
होय, पॉईंट जाईल. आणि चड्डी जो पकडेल त्याच्या अपोजिट विजयी घोषित करण्यात येईल. नोंद घ्या. चड्डीला हात घालू नका. आणि रश्शीवर जो पडेल त्याच्या विरोधकाला विजयी घोषित करण्यात येईल. मानाची गदा इकडे झळकायला लागलेली आहे. बलवंताचा हत्यार गदा, शक्तिवंताचा हत्यार गदा फिरायला लागलेले आहे. कुणाच्या खांद्यावर विराजमान होणार? हजारोच्या साक्षीनं कोण गदा मिळवणार? बलवंताचा हत्यार गदा म्हणतोय.
रामायणामध्ये एका पैलवानाच्या गदेने इतिहास घडवला, ती हनुमंताची गदा. महाभारतामध्ये एका पैलवानाच्या गदेने इतिहास घडवला, ती भीमाची गदा. आणि आज श्रीकांत दादा शशिकांत दादाने गदा ठेवलेली आहे, ती कुणाची गदा, कोण नाव कोण नाव त्याच्यावरती, याचा फैसला हजारोच्या साक्षीने लागणार. पताला लागण्याचा प्रयत्न समाधानचा, बचावात्मक लागतोय संग्राम पोळ. अशी कुस्ती चालू आहे. उजव्या पवित्रावर संग्राम, डाव्या पवित्रावर समाधान, अशी कुस्ती चालू आहे. तीन मिनिटाचा टाइम आपल्याला दिलेला आहे. घड्याळ लावा. अत्यंत मोलाचं एक मिनिट संपलेला आहे. दोन मिनिटं बाकी आहे तुमच्यासाठी. कुछ करे, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ दाम भी कमाओ.
मध्ये ज्या कुस्ती सुरू आहे नंतर समज द्या. स्टार्ट.
कुस्तीला प्रारंभ. चला आता बोटात बोटात अडकून थांबवू नका. आणि कब्जा घेतला समाधान आणि गदेचा मानकरी झाला समाधान घोडके.